अरे 10 जरी आमदार प्रहारचे आले ना तर मुख्यमंत्र्याचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही.
बच्चू कडू यांची संजय राऊत यांच्यावर टीका. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केला जाहीररित्या विधानसभेसाठी पहिला उमेदवार जाहीर. 10 आमदार जरी निवडून आले तरी गणपती बसवल्याशिवाय राहणार नाही बच्चू कडू. आर्वी विधानसभेसाठी प्रहारकडून जय बेलखडे उमेदवार म्हणून जाहीर. आमचे 10 जरी आमदार निवडून आले तर आम्ही गणपती बसवल्याशिवाय राहणार नाही असा टोला लगावत महाराष्ट्रात भावी मुख्यमंत्री तिसऱ्या आघाडीशिवाय ठरणार नसल्याचे संकेत आमदार बच्चू कडू यांनी दिले आहे. याचवेळी संजय राऊतांच्या विधानाकडे लक्ष वेधत बच्चू कडू यांनी संजय राऊत यांच्यावर सडकून टीका केली आहे. वर्धाच्या कारंजा घागडी येथे प्रहारच्या सभेत प्रहारच्या महाराष्ट्रातील पहिला उमेदवार बच्चू कडू यांनी स्टेजवर घोषित केला आहे. BRS मधून प्रहारमध्ये प्रवेश केलेल्या जयकुमार बेलखडे यांच्या नावाची आर्वी विधानसभेच्या प्रहारच्या उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे.
लाखाचे 100 किलोमीटर अंतरावर होती आणि तुमच्या सामान्य माणसाच्या आशीर्वादानं इथं रयतेचं राज्य उभं झालं. मित्र, जाती पातीचे सगळे धर्माचे बंधनं तोडत या देशामध्ये सुराज्य निर्माण करण्याचं काम केलं. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून इथं सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. ती न्याय व्यवस्था काँग्रेस आणि भाजपनं तोडलेली आहे. ती व्यवस्था तुमच्या आशीर्वादानं पुन्हा निर्माण करायची आहे. मला विश्वास आहे, मी आता आलोय, अधिक एकदा येणार. एक डावली जेथपर्यंत जयदादा निवडून येणार नाही तोपर्यंत बच्चू कडू स्वस्थ बसणार नाही. उमेदवारी काही दिल्ली मुंबईला जाहीर केली नाही. ही उमेदवारी आम्ही तुमच्या समोर जाहीर करतोय. द्यायची का नाही द्यायची तिकीट? हात वरती करा. अरे जयदादांना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची? सगळ्या पक्षाची उमेदवारी दिल्ली मुंबईत जाहीर होते, बंद खोलीत. इतना पैसा दे दो, उतनी उमेदवारी दे देंगे. हा प्रहार असा आहे, एका रूम मध्ये नाही, मैदानावर आम्ही उमेदवारी जाहीर केली आहे. मैदान पर अब आएगी मजा, कौन लड़ेगा हमारे साथ.
हे सामान्य माणसाचा आवाज. मित्र, तुम्ही खाली पडू देऊ नका. कधी काम पडलं, 10 लाख खर्च असन ऑपरेशनचा, 5 लाख असन, तर हम और जय दादा एक खट्टा ह्या जमा बैठे हुए हैं. सगळी अवस्था मुंबई पासून तर नागपूर पर्यंत सगळी अवस्था आम्ही करू. 288 नाही, अरे 10 जरी आमदार प्रहारचे आले ना, तर मुख्यमंत्र्याचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही. उठा के फेक देंगे साले को. आम्ही आता एकटच आहोत, पण तरी सुद्धा विधानसभेमध्ये तुमचा आवाज उठवत राहतो. 350 गुन्हे दाखल आहे अंगावर, 350. 115 वेळा रक्तदान केलं. काल संजय राऊत सांगितलं, तिसरी आघाडी म्हणजे पैसे खाणारी आघाडी. मी संजय राऊत आणि जयंतराव पाटील सांगतोय का, जेव्हा काँग्रेसमधून शरदजी पवार फुटले तेव्हा राष्ट्रवादी तिसरी होती, विसरू नका. जो हम पर आप आरोप लगा रहे हो, तो राष्ट्रवादी भी तिसरी थी. जेव्हा भाजप आणि काँग्रेस लढत होते तेव्हा शिवसेना पण तिसरीच होते. दिल्लीमध्ये केजरीवाल जेव्हा निवडून आला तोही तिसराच होता. ममता बॅनर्जी पण तिसरीच होती. अब हमारा राज आएगा, वो भी तीसरा होगा.